शेतकरी मित्रांनो, डाळिंबाला बहार धरला आहे पण डाळिंबाला फुटवा निघत आहे परंतु फुलं निघत नाही म्हणावं तसे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी कृषी सेवा केंद्र शेतकरी ॲग्रो क्लिनिक संस्थापक मार्गदर्शक जाकीर मंसुरी. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की डाळिंबाला बहार का लागत नाही आहे, त्याचं मु कारण काय आहे, त्यानंतर त्याच्यावर काय काय उपाययोजना करता येणार आहे आणि काय काय फवारणी घ्यायची. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे. चला तर वेळ वाया न घालता व्हिडिओची सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, आपण जे बहार न लागण्याचे कारण आहे मुख्य ते जाणून घेणार आहे. तर पहिलं मुख्य कारण आहे का हवामानाचा घोळ. शेतकरी मित्रांनो, सतत सध्या सतत ढगाळ वातावरण आहे आणि सकाळ आणि संध्याकाळी तापमानात कमी जास्तपणा येत आहे आणि जे थंडीनंतर जी उष्णता पाहिजे होती, जे सूर्य कडक सूर्यप्रकाश पाहिजे होता झाडाला, तो ढगाळ वातावरणामुळे भेटत नाही. त्यामुळं डाळिंब पिकाला जे बहार येण्यासाठी जो सिग्नल पाहिजे तो सिग्नल भेटत नाही. तर शेतकरी मित्रांनो, दुसरं मुख्य कारण म्हणजे जमिनीत असलेला ओलावा. शेतकरी मित्रांनो, मागील काही काळात सतत पाऊस चालू होता आणि त्या पावसामुळे जमिनीत भरपूर प्रमाणात ओलावा होता आणि ज्यावेळेस शेतकरी बांधवांनी बाग धरण्यासाठी बागाला ताण दिला, पाणी बंद केलं, तर जमिनीत ओलावा असल्यामुळं म्हणावं तसं त्याला ताण बसला नाही आणि जे डाळिंबाची काडी ती अन्नद्रव्याने जी स्टोरेज व्हायची होती ती त्या प त्या पद्धतीने स्टोरेज झालेली नाही. तर हे एक मुख्य कारण आहे. त्यानंतर ढगाळ वातावरण असल्यामुळं मोठ्या प्रमाणात नायट्रोजनची अपटेक होत आहे आणि बरेच काही काही शेतकरी बांधवांनी त्याला एकोणीसशे एकोणीस नायट्रोजनयुक्त खते सोडलेले. तर हे एक काही शेतकऱ्यांचे कारणं झालेले. तर या सर्व कारणांना आपल्याला काय सोल्युशन आहे, तर आपण प्रथम सोल्युशन बघूया. शेतकरी मित्रांनो, जो ताण व्यवस्थित बसलेला नाही त्याच्यामुळं काय करायचं, आपल्याला पाणी एकदम कमी प्रमाणात हलकं हलकं पाणी द्यायचं आहे आणि पाणीमध्ये आपल्याला काही निवळी सोडायची. त्यामध्ये आपल्याला पाच किलो झिरो बावन्न चौतीस आणि पाचशे ग्रॅम <clears throat> boron सोडायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामुळं काय होणार आहे, झिरो बावन्न चौतीसमध्ये झिरो टक्के नायट्रोजन, फॉस्फरस बावन्न टक्के आणि चौतीस टक्के पोटॅश असल्यामुळे आपली फॉस्फरस आणि पोटॅशची कमतरता भरून निघणार आहे आणि जे शेंड्याकडे जाणारी झाडाची ताकद आहे ती फुल आणि फुल काढण्यासाठी मदत होणार आहे. त्याबरोबर बोरॉन पण फुल काढण्यासाठी चांगली मदत करीत असतं. त्याबरोबर आपल्याला ड्रीप मास्टर हे घ्यायचं आहे. ड्रीप मास्टरमुळे पण जे झाडाला नवीन दिशा देण्याचं काम करीत असतं. जर समजा झाडाला फुलं काढण्याची गरज आहे तर ते फुलं काढण्यासाठी मदत करतं. तर शेतकरी मित्रांनो, एक आपल्याला फवारणी घ्यायची. त्यानंतर तर फवारणीमध्ये आपल्याला पाचशे ग्रॅम हे साप पावडर घ्यायचे आहे. साप पावडरमुळे जे बुर हानिकारक बुरशी त्यापासून संरक्षण होणार आहे. त्यानंतर शंभर मिली इमिडाक्लोरोपिड घ्यायचं आहे, टाटा मिडा किंवा कॉम्पिडर. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामुळे जे थ्रिप्स मावा आहे तो त्याचा नायनाट होणार आहे. त्यानंतर आपल्याला इकोबार पाचशे मिली घ्यायचं आहे. इकोबार हे अत्यंत प्रभावी फुलं काढण्यासाठी औषध काम करीत असतं. हे इकोबार हे इकोमॅक्स कंपनीचंच घ्यायचं आहे आपल्याला. तर यानंतर आपल्याला चार ते पाच दिवसांनी किंवा आठ दिवसांनी ड्रिपनी एक परत औषध सोडायचं आहे. तर ड्रिपमध्ये आपल्याला कॅल्शियम नायट्रेट पाच किलो आणि अर्धा किलो आपल्याला बोरॉन हे घ्यायचं आहे. हे दोघांचं कॉम्बिनेशन सोडायचं आहे आणि त्याच्यानंतर तीन ते चार दिवसानंतर आपल्याला अडीचशे मिली साईज मास्टर या औषधाची फवारणी घ्यायची. साईज मास्टर या औषधाने काय होणार आहे, जे आपण चौकी म्हणतो ती चौकी निघ निघल्यानंतर ती गळ होऊ नये म्हणून हे औषध काम करणार आहे आणि त्यानंतर पूर्ण सेटिंग होण्यासाठी मदत करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पद्धतीने आपण जो आपला बहार निघत नाही तर या पद्धतीने आपण त्याचं नियोजन करणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.